नमो बुद्धाय. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूया कठीण परिस्थितीतून बाहेर कसे निघायचे, कितीही संकटे आली तरी मन स्थिर कसे ठेवायचे हे या गौतम बुद्धाच्या कथेमधून आपण जाणून घेऊया. तर प्राचीन काळी राजगृह नगरीत एक तरुण राहत होता. त्याचे नाव होते आनंद. आनंदाचं जीवन अगदी सुरळीत चाललं होतं. घर, कुटुंब, व्यवसाय सगळं छान. पण एक दिवस अचानक संकट आलं. व्यवसायात तोटा झाला, कुटुंबातील लोकांनी आधार दिला नाही आणि मित्रसुद्धा दूर गेले. आनंदाला वाटलं, आता माझं पूर्ण आयुष्य संपलं. मी आयुष्यात काहीच करू शकत नाही, मी पुढे जाऊ शकत नाही, आता माझं आयुष्य संपलंय. तो खूप दुःखी झाला. त्याला वाटलं की या संकटातून बाहेर पडण्याचा मार्गच नाही. तेव्हाच त्याने ऐकलं, गौतम बुद्ध राजगृहाजवळ प्रवचन देत आहेत. आनंद बुद्धाकडे गेला. तो बुद्धाच्या चरणी बसला आणि रडू लागला. तो म्हणाला, भगवान, माझं सगळं संपलंय. माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे नातेवाईकांनी साथ सोडली माझी, मित्रांनीही दूर केलं. मी या अंधारातून बाहेर कसा पडू? माझ्यासमोर मला कसलाही रस्ता दिसत नाही. तर भगवान बुद्ध शांतपणे त्याच्याकडे पाहू लागले. त्यांनी त्याला पाणी मागितलं. आनंद लगेच जवळच्या विहिरीतून पाणी घेऊन आला. बुद्धांनी पाणी प्यायले आणि म्हणाले, आनंद, जेव्हा तुला पाणी आणायला सांगितलं तेव्हा तू विचार केला का की विहीर खोल आहे, बादली तुटेल की पाणी मिळणार नाही? आनंद म्हणाला, भगवान, मी फक्त गेलो आणि पाणी आणलं. बुद्ध म्हणाले, जगातील संकटही अशीच असतात. आपण आधीच घाबरून बसलो तर उपाय कधीच दिसणार नाही. पण एक पाऊल टाकलं की मार्ग नक्की सापडतो. बुद्धांनी पुढे आणखी एक कथा आनंदाला सांगितली की आनंदा, एकदा एक स्त्री किसा गौतमी तिचं एकुलतं मूल गमावून वेडी झाली होती. ती मुलाला घेऊन गावोगाव फिरत होती आणि म्हणत होती, माझ्या मुलाला जिवंत करा, कुणाकडे औषध आहे का? लोकांनी तिला बुद्धाकडे पाठवलं. ती बुद्धांना म्हणाली, भगवान, तुम्ही सर्व शक्तिमान आहात, माझं मूल वाचवा. बुद्ध शांतपणे म्हणाले, ठीक आहे किसा गौतमी, पण आधी मला एका घरातून मोहरीचा दाणा आणून दे. पण त्या घरात कधीही मृत्यू झालेला नसावा. ती लगेच निघाली, गावभर घराघरात गेली. प्रत्येक ठिकाणी मोहरी मिळाली, पण प्रत्येक घरी कुणीतरी मृत झालेला होता.
संपूर्ण दिवस ती शोधत राहिली, पण असं घर एकही सापडलं नाही. शेवटी ती बुद्धांकडे आली आणि रडू लागली. भगवान, आता मला समजलं की मृत्यू हा प्रत्येक घरात आहे. यातून कुणीही वाचलेलं नाही. बुद्ध म्हणाले, किसा गौतमी, जसं हे सत्य स्वीकारलंस तसंच जीवनातील कठीण प्रसंगही स्वीकारावे लागतात, मगच मन शांती मिळते. बुद्धांनी आनंदाला सांगितलं, सत्य स्वीकारा. संकट येतं म्हणजे जीवन संपलं असं नसतं, ते फक्त तात्पुरतं आहे. एक एक पाऊल टाका. एकदम संपूर्ण उपाय दिसत नाही, पण छोटं पाऊल नक्कीच पुढे येईल. भीती सोडा. मनात भीती ठेवली की समस्या मोठी दिसते, पण धैर्य ठेवलं तर मार्ग सापडतो. संकट हे शिक्षक आहे. ते आपल्याला संयम, धैर्य आणि आत्मविश्वास शिकवतं. सहनशीलता ठेवा. रात्र कितीही गडद असो, पण पहाट नक्कीच उगवते. आनंद शांत झाला. त्याला जाणवलं, खरंच माझ्या अडचणीवर मात करण्यासाठी मला धैर्य आणि संयमाची गरज आहे, भीतीची नाही. आनंदाने त्या दिवसापासून प्रयत्न सुरू केले. तो परत व्यवसाय उभा करू लागला, नाती सुधारू लागला. थोडा वेळ लागला, पण हळूहळू त्याचे आयुष्य बदलले. तो नेहमी बुद्धांचे शब्द आठवत असे, एक एक पाऊल टाक, भीती नको, सत्य स्वीकार आणि संयम ठेव. संकटं कायमची राहत नाहीत. अशा रीतीने गौतम बुद्धाची शिकवण आपल्याला शिकवते की कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग नेहमी असतो. फक्त धैर्य, संयम आणि सत्याचा स्वीकार करावा लागतो. तर या कथेतून आपण पाहिले की कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग नेहमी असतो. गौतम बुद्धाची शिकवण पूर्ण जगाला प्रत्येक वेळेस प्रेरित करते आणि यापुढेही प्रेरित करीत राहील. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी तुमचेही योगदान राहू द्या. नमो बुद्धाय.